हाय गाईज, आज आहेत गौराया, त्यामुळे मी आणि माझा भाऊ आम्ही आलेलो आहे शेतात केळीची पानं घेण्यासाठी. केळीची पानं घेऊन मी आणि भाऊ चाललेलो आहे घरी, पण आता एका ठिकाणी जायचं आहे गौराया बघण्यासाठी. भाऊ बोलला त्यांच्या इथं गौराया खूपच छान बसवतात, तर चला आपण जाऊया गौराया बघण्यासाठी. तर आता आलेलो आहे आम्ही त्यांच्या घरी, पण इथं छोटा वॉचमॅन आहे, ती खूपच क्यूट आहे, पण मला त्याची खूप भीती वाटते. बघा महाराजांची मूर्ती आणि इथूनच बघा डेकोरेशन किती भारी वाटते. तर बघा आता आपण आलेलो आहे वरती, यांची चाललेली आहे देवपूजा आणि यांनी बघा किती सुंदर डेकोरेशन बनवलेले, मला तर खूपच आवडलं. आता मी तुम्हाला पूर्ण डेकोरेशन दाखवते. तर तुम्ही बघू शकता यांनी गौराया झोपाळ्यावरती बसवलेत आणि किती छान दिसतेत. तर तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा.
तर आता मी आलेले आहे घरी आणि चला तुम्हाला गौराया दाखवते. अरे, लाईटच गेली. तर चला, मी आता आवरते आणि नंतर तुम्हाला गौराया दाखवते, तोपर्यंत लाईट पण येते. अचानकच आमचा प्लॅन झाला जेऊरला येण्याचा आणि आता आम्ही आलेलो आहे फेमस वडापाव खाण्यासाठी जेऊरचा. अचानकच प्लॅन ठरल्यामुळे हे असं चालू, काहीच आवरलेलं नाहीये. आणि आता आम्ही खातो वडापाव, तर या वडापाव खायला. आता आम्ही चहा पिण्यासाठी थांबलेलो आहे आणि चहा पिलं की लगेच घरी जाणार आहे, कारण घरी गेलं की लगेच आवरायचंय. खूपच उशीर झालेला आहे. घरी आले आणि लगेच आवरायला घेतलं. तर चला, मी आता पटकन आवरून घेते आणि भेटूया आपण आवरून झाल्यानंतर. तर फायनली गाईज, मी रेडी झालेले आणि माझा लुक तुम्हाला कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमच्या गौराया, कारण आधीच्या ब्लॉगमध्ये लाईट गेलेली होती, आता लाईट आहे तर बघा. तर यावर्षी वेगळ्या पद्धतीने बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसं वाटते ते नक्की कमेंट करून सांगा.
तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.